विद्यार्थी मित्र हो, आज आपण बीए प्रथम वर्ष ऐच्छिक मराठी यामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने बीए प्रथम वर्षासाठी जो अभ्यासक्रम आयोजित केलेला आहे त्या अभ्यासक्रमाची माहिती घेणार आहोत. आपल्याला माहीत आहे की गतवर्षी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमानुसार नवीन शैक्षणिक धोरण संपूर्ण देशामध्ये राबवलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नवीन अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी अभ्यास पत्रिकेमध्ये आयोजित केलेला आहे. त्यामध्ये प्रथम वर्षासाठी यामध्ये आपण प्रथम वर्षासाठी अभ्यासपत्रिका पहिली साहित्य प्रकाराचा अभ्यास आधुनिक कविता हा प्रथम वर्षासाठी विद्यापीठाने अभ्यासक्रम निवडलेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा पेपर जो आहे त्याचे नाव आहे साहित्य प्रकाराचा अभ्यास कथा, म्हणजे कथेचा देखील आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. आपल्याला माहीत असेल की अभ्यास पत्रिका पहिली म्हणजे साहित्य प्रकाराचा अभ्यास यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे, तर यामध्ये कविता म्हणजे काय, त्याचा अर्थ काय व कवितेच्या व्याख्या कशा आहेत, कवितेचं स्वरूप कोणत्या प्रकारचं आहे, कवितेचे विशेष कोणते आहेत आणि त्याचबरोबर कवितेची परंपरा आणि प्रकार या विषयीचा सविस्तर आढावा या अभ्यासपत्रिकेमध्ये प्रथम वर्षात आपण घेणार आहोत. आणि त्यामुळे आधुनिक कवितेच्या प्रकाराचे आकलन विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतं हे देखील यामधून आपल्याला बघायचं आहे. या अभ्यासपत्रिकेमध्ये एकूण काही निवडक कवींचा त्यांच्या कवितेचा आढावा आपण यामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये गोविंदाग्रज, कुसुमाग्रज, ग. ह. पाटील, सुरेश भट आणि वामनदादा कर्डक यासारखे आणि प्रभा गणोरकर अशा 6 कवींचा त्यांच्या कवितेंचा अभ्यास आपण या अभ्यासपत्रिकेमध्ये करणार आहोत. गोविंदाग्रजांची गाजलेली प्रेम आणि मरण ही कविता देखील या अभ्यासक्रमामध्ये आपणाला शिकायची आहे. त्याचबरोबर एकच मागणे आणि एखाद्याचे नशीब या 3 कविता गोविंद विनायक करंदीकर अर्थात गोविंदाग्रज यांच्या या 3 कविता आपण अभ्यासणार आहोत. आणि विभा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या कोलंबसाचे गर्वगीत, पृथ्वीचे प्रेमगीत आणि क्रांतीचा जय जयकार या कविता देखील आपल्याला अभ्यासायच्या आहेत. त्याचबरोबर ग. ह. पाटील यांचा देव, आजोळाकडे आणि पाखरांची शाळा या कविता देखील आपल्याला अभ्यासायच्या आहेत. दुसरे कवी आहेत सुरेश भट. मराठीतील अतिशय नामांकित आणि गाजलेले गझल कविता लिहिणारे कवी म्हणून सुरेश भटांकडे बघितलं जातं आणि त्यांचा रंग माझा वेगळा, आकाश उजळले होते, बरे नाही या कविता आपण अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर वामनदादा कर्डक या कवीच्या देखील कविता माणसा इथे मी, तुफानातले दिवे, सांगू किती मी दादा या कविता त्यांच्या अभ्यासणार आहोत. आणि प्रभा गणोरकर यांच्या काजळ तीज आणि तू नसताना तुझ्याशी केलेला एक पर्यावरणविषयक संवाद या काही निवडक कविता या ठिकाणी आपण प्रथम सत्रामध्ये आणि प्रथम सत्रामधील ऐच्छिक मराठीची पहिली अभ्यासपत्रिका म्हणून आधुनिक कवितेंचा अभ्यास करणार आहोत. आणि त्यानंतर शेवटचं एक प्रात्यक्षिक असेल की जे मुलांकडून आपण कवितेचं संकलन करू शकतो, कवितेचं रसग्रहण करू शकतो किंवा एखादी कविता स्वलिखित त्याच्याकडून सादरीकरणही करून घेऊ शकतो. अशा पद्धतीचा हा पहिली अभ्यासपत्रिका ही प्रथम वर्षासाठी आपल्याला आपण घेतलेली आहे. दुसरी अभ्यासपत्रिका अर्थात दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला जी शिकायची त्या कथेचं, त्या अभ्यासपत्रिकेचं नाव आहे साहित्य प्रकाराचा अभ्यास अर्थात कथा. यामध्ये देखील आपण कथा म्हणजे काय, कथेचं स्वरूप काय, कथेचे घटक कोणते हे आपण त्यामध्ये समजून घेणार आहोत आणि त्यामुळे कथेच्या विविध प्रकारांचे आकलन आपणास त्यामुळे होण्यास मदत होऊ शकते. त्याचबरोबर कथेचे आशयसूत्र व भाषा यातील विविध घटकांचा उलगडा या अभ्यास करताना या अभ्यासपत्रिकेमधून आपल्या लक्षात येईल. कथेची जडणघडण, कथेच्या कथानकाची जडणघडण आणि विविध घटना प्रसंगाच्या आधारे कथा निर्मिती कशी होते आणि त्यामधून कशा पद्धतीचा आनंद श्रोत्याला मिळतो हे आपण समजून घेऊ. आणि त्याचबरोबर कथेतील जाणीवा कोणत्या आहेत, मग त्या मानवतावाद असेल, दलितांविषयी कणव असेल, स्त्रीवादी जाणीवा असेल, या सर्वांचा या अनुवादाच्या निमित्ताने आपल्याला जाणीवा समजून घेता येईल. यामध्ये काही निवडक कथा आपण या अभ्यासक्रमासाठी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये बी रघुनाथांची बेगम सकीना नावाची कथा आहे. दमा मिरासदार अर्थात यांच्या विनोदी कथा असतात, त्यांचा भूताचा जन्म, शंकर पाटील यांची खासदाराची जनसेवा, भास्कर चंदनशिव यांची लाल चिखल आणि योगीराज वाघमारे यांची होरपळ ही कथा आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर गणेश आवटे यांची डीळ ही कथा, आप्पासाहेब खोत यांची काळीज विकल्याची गोष्ट, राजेंद्र गहाळ यांची मिरगाचा कोप, नीता गद्रे यांची टिकली आणि संतोष तांबे यांची आसरा मावशी या काही निवडक कथेचा अभ्यास आपल्याला या अभ्यासपत्रिके दुसरीमध्ये आपल्याला करायचा आहे.
आणि अर्थातच ही अभ्यासपत्रिका आपण दुसऱ्या सत्रामध्ये ऐच्छिक मराठीमध्ये शिकणार आहोत. आणि यामध्ये सुद्धा प्रात्यक्षिक म्हणून मुलांकडून आपण कथा संकलन करूया, कथेचं रसग्रहण करूया आणि कथेचं सादरीकरण किंवा कथा निर्मिती हे देखील विद्यार्थ्यांकडून आपण करून घेऊया. तर अशा पद्धतीचा हा बीए प्रथम वर्षातील ऐच्छिक मराठीसाठी नवीन अभ्यासक्रम विद्यापीठाने आयोजित केलेला आहे. तर या अभ्यासपत्रिकेची ही माहिती दोन्हीही अभ्यासपत्रिकेची प्रथम सत्र आणि द्वितीय सत्रामधील आपण बघणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबतो आणि पुढच्या तासामध्ये आपण साहित्य प्रकाराचा अभ्यास आधुनिक कविता या अभ्यासपत्रिकेचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.